नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. आणि आता नवीन ब्लॉग असेल, आज पूर्णपणे ट्रॅव्हल ब्लॉग आहे. आणि आता आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल टर्मिनस 1 वरती आहोत आपण. आणि आपण चाललेलो आहोत आपल्या सर्व भजन मंडळींसह अयोध्या दर्शनासाठी. आणि आम्ही आता आहोत सांताक्रूजला. थोड्या वेळात आमची फ्लाईट आहे. आता आम्ही एक ग्रुप आहे तो आलेला आहे, 5 जण आम्ही आलो. दुसरी गाडी येते आमच्या थोड्या वेळाने. ती गाडी आली का आपण नंतर आतमध्ये चेकिंगला जाणार आहोत. ट्रॅव्हलिंग ब्लॉग हा पूर्ण असेल आणि पूर्णपणे नवीन ब्लॉग आहे. आणि तुम्ही नक्की राहा, जॉईन राहा, तुम्हाला संपूर्णपणे अयोध्याच्या सगळ्या गमतीजमती या व्हिडिओमधून बघायला मिळतील. डिपार्चर गेट नंबर 1 इंडिगोचा आमचा फ्लाईट आहे आणि आम्ही आता इथे पोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी सगळे बसलो आहे. इथे आमच्या बॅगा ठेवलेल्या आहेत कार्समध्ये. ती ब्ल्यू बॅग माझी आहे आणि आमची सेकंड गाडी राहिलेली आहे, त्या गाडीची आम्ही वाट बघतोय. ते आले का आम्ही लगेच आतमध्ये जाणार आहोत चेक इन करण्यासाठी. म्हणजे सगळी मंडळी या चेकिंगसाठी इथे उभी राहिलेली आहे. ही सगळी मंडळी आमची. आमचं चेक इन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या गेटकडे. गेट नंबर 24ला आता आमचा फ्लाईट आहे. तिकडे आता आम्ही चाललो आहे आणि पाठी आमची सगळी गँग आहे, ही पाठीमागे आली. फोटो काढायला सगळे उभे राहिलेले आहेत. सगळे आले ना?
आपलं जेवण नेऊन ठेवलं तिकडे.
<laughs> काका नमस्कार. आता आम्ही चेक इन करून आलेलो आहोत आणि 24ला आमचं विमान लागणार आहे. गेट नंबर 24 पाठीमागे आहे ते आहे आणि आम्ही थोड्या वेळात जाणार आहोत विमानाने. सगळी आमच्या पाठीमागे मंडळी आहे, सगळी बसलेले रिलॅक्स करतात. हे आमचे बिलेस बाबा. इंडिगोचं आम्ही बुकिंग केलेलं आहे फ्लाईट आणि मला वाटते 24ला ते लागलेलं आहे आणि समोर आहे. आणि ह्याच्यामध्ये थोड्या वेळात आम्ही उडणार आहोत. अयोध्येसाठी चाललो आहे आणि आमचं इंडिगोचं जे विमान आहे ते विमान आता तिकडून येत आहे. हे आमचं तिकीट आणि हे आहे प्रवेशद्वार. 24 गेट नंबरवरून आम्ही आता आतमध्ये जाणार आहोत. तिकडे आमचा फ्लाईट लागलेला आहे.
लावला.
फायनली आमचं इंडिगोवरून विमान आता मुंबईवर निघालेलं आहे. आम्ही वाटते आता रनवेकडे जाणार आहोत थोड्या वेळानंतर. खूप सुंदर वाटते मला आणि मी लकी आहे की मला अनायासे सहज बुकिंग करताना विंडो सीट मिळालेली आहे. मी ह्या विंडो सीट चाललेलं आहे. हा माणूस आम्हाला थम्सअप करून सांगतोय की ऑल the best, captain खूप चांगले असतील. तर हेच आपल्याला घेऊन जाणार आहेत पुढे.
Smoking, vaping and consumption of alcohol brought with you are prohibited. Tab को ऐसे खींचें और अधिक फुलाने के लिए इन लाल नलियों या नली से हवा भरें. ध्यान रखें कि द्वार के बाहर निकलने से बिल्कुल पहले आप रक्षा।
आणि आता आम्हाला पुन्हा जमीन दिसायला लागलेली आहे आणि वाटते आम्ही आता अयोध्येला म्हणजे UPमध्ये पोहोचलेलो आहोत आणि लवकरच आमचं विमान म्हणजे जमिनीवर लँड होणार आहे. आता आम्ही पोचलेलो आहोत अयोध्येला. हे आमचं इंडिगोचं विमान आणि आता मी उतरलोय आणि चाललेलो आहोत आता पूर्ण आम्ही लँडिंगसाठी तिकडे.
एयरपोर्ट से निकला तो
बसमध्ये बसलेलो सगळे आम्ही, ही गँग आहे, म्हणजे बाबा बसलेले आहेत.
पाऊस नाही इकडं. महेशला या कर, महेशचे फोटो पाठवत असतील बघ.
आता आम्ही बसमधून उतरलोय आणि आम्ही चाललोय आता पुढे इकडे. हे आहे अयोध्या इंटरनॅशनल एअरपोर्ट. मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत आता अयोध्येला आणि सगळे इकडे मंडळी बॅगा ठेवलेल्या आहेत, काही वॉशरूमला गेलेली आहेत आणि खूप सुंदर इंटेरियर इकडं. आणि अयोध्येला नंतर खूप प्राऊड फील झालेलं आहे मला पण. खूप सुंदर असा मोमेंट आहे, खूप एन्जॉयमेंट चालू आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं सुंदर असे पेंटिंग दिलेलं आहे आणि खूप सुंदर असं बघायला आपल्याला मिळेल. या ठिकाणी जन्म दाखवलेला आहे, नंतर ते ऋषीकडे जाऊन आश्रमात येतात, तिथे स्वयंवर दाखवलं आहे, वनवास दाखवला आहे आणि ह्या शेवटला या ठिकाणी राज्याभिषेक दाखवलेला आहे. आम्ही आलो आता UPमध्ये आणि समोसा घेतलेला आहे खास स्पेशल. कसा आहे समोसा?
एकदम उत्तम पांडे समोसा.
काकाने घेतलेला आहे पांडे समोसा नाव आहे याचा.
आणि एकदम हिट. हा.
संपला समोसा अर्धा, नंतर मला आठवण आली व्हिडिओ करायची, आपण व्हिडिओ केली. सगळी मंडळी समोसा खाते, बाबा पण आमचा समोसा खातात.
एकदम चवीदार.
मंडळी, आता आम्ही आलो आहोत रूमवरती, आंघोळ वगैरे झालेली आहे, फ्रेश झालेलो आहोत आपण आणि आज जाऊन आता आपण जाणार आहोत श्री राम जन्मभूमीच्या दर्शनासाठी. राम जन्मभूमी जो मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण थोड्या वेळात निघणार आहोत आणि तिथं सुद्धा तुम्हाला काही फोटो दाखवणार आहे. आतमध्ये मोबाईल वापरता येणार नाही आहे, पण बाहेरचं जेवढं असेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता आम्ही चाललेलो आहोत सगळे श्री राम जन्मभूमी मंदिर. त्या ठिकाणी आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी याने प्राण प्रतिष्ठा केलेली आहे. तिथे आम्ही चाललेलो आहोत सर्वजण मंदिर बघायला. आमचा सगळा ग्रुप आहे पाठीमागे. हा राम जन्मभूमीचा रोड आहे आणि आता चाललेलो आम्ही मंदिराकडे. समोर मंदिराचा प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी कावड यात्रा ज्या आपण यूट्यूबला बघितल्या होत्या, त्या कावड यात्रामधल्या सगळ्या ही लोकं जी आहेत ती या ठिकाणी कावड घेऊन आलेली आहेत, ती सुद्धा आपल्याला बाजूला दिसतील. आणि इकडे मेला लागलेला आहे, त्यामुळे सगळीकडे गर्दी आहे अयोध्येला. आणि आम्ही पण या पवित्र दिवशी इथे आलेलो आहोत, आम्हाला सुद्धा खूप छान वाटतंय. हा इकडे आहे सुग्रीवचा किल्ला आणि आता आम्ही रांगेतून चाललो आहोत दर्शनाला. ही सगळी मंडळी आहेत पुढे आहेत आणि अर्धी माझ्या पाठीमागे आहेत पूर्ण ही. आणि आम्ही आता चाललोय आतमध्ये दर्शनासाठी.
सुग्रीव किल्ला अयोध्येचा आहे. आता हे सगळं आपण उद्या बघणार आहोत. प्राचीन ऐतिहासिक स्मारक आहे इकडे सुग्रीव किल्ला अयोध्येचा. नक्षी वगैरे केलेली आहे, बघायला खूप छान वाटतंय. संध्याकाळ झालेली आहे पण इकडचं वातावरण खूप प्रसन्न आहे. खरोखर योगीनी खूप चांगली कामगिरी इकडे केलेली आपल्याला बघायला मिळते. ओ हा बदललात का लेन? हो काय, थांबा तर थांबा. आणि मम्मी पाठी राहिली आपली. आता आम्ही चाललेलो आहोत लॉकरवर मोबाईल जमा करायला, कारण या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही आहे. आपण आलेलो आहोत आता जेवायला.
डायरेक्ट खाल्ला तिकडं चपाती एक.
इकडे सुद्धा आपली व्हेज थाली आलेली आहे.
तिथे चपाती खाल्ली मी, नंतर खाल्ला. एअरपोर्टला पण खाल्लं होतं यांच्या. कमी होतं तेव्हा. शंकरपाळ्या खाल्ल्या विचार आहे ना पुढे आहे. पुण्यामध्ये कमी होतं.
जेवायला बसलोय आता इथे. हे काय जेवतात दोघं जण.
ते बोलले दरगे शंकरपाळ्या आता संपवल्या तर उद्या ठेव. मी पाव किलो शंकरपाळ्या खाल्ल्या नाही म्हणून.
ही आम्ही आता थाली मागवलेली आहे, व्हेज थाली UPमध्ये.
अरे मी एवढं नाही खाणार.
तिकडे एक चपाती पास करा.
अरे चपाती येते म्हणून ठेवला. मी आज रोटी खात नाही. मी वैभव ऐकतच नाही.
जेवून आलोय आणि आता मग मस्त एक बसलोय आईस्क्रीम खायला. और एक यहाँ पे ये अंकल है, यहाँ से हम खा रहे हैं अयोध्या की कुल्फी. मोदी नगर वाले जैन की मशहूर, एक बार आवश्यक खाए, ऐसे कुछ कुल्फी का नाम लिया है. ही कुल्फी आम्ही खातोय, मस्तपैकी एन्जॉय करतोय. जर तुम्हाला ही आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब विसरू नका. मी आता आहे अयोध्येला आणि हे अयोध्येचे ब्लॉग तुम्हाला अजून पुढे 4 दिवस बघायला मिळतील. Bye bye.